हा.
हा, ही ही लिंबोळी पेंड आहे ह्याच्यामध्ये, लिंबोळीची पेंड आणि ह्यामध्ये फॉरिडाल डस्ट आहे, जेणेकरून वगैरे त्याला किडे मुंगी वाळवी लागू नये खाल्ल्या नवीन मुळाला. ती कालवून घेतली, ती कालवून घेऊन ह्या आपल्या जे मातीत कडीला आपण चोपणार आहोत ओलसरपणा, त्याच्यावरती टाकून घ्यायची आणि त्याच्यावर बी कालवून घ्यायची आपल्याला. आणि हे कालवून घेतलं की ही आपल्याला प्लेन नाही तोपर्यंत काढून घ्यायची. घ्या कालवून द्यावा ते. आणि ही करीत असताना थोडा आंबा फेकून नाही, ही फेकून घ्यायची एक, म्हणजे माती जेणेकरून त्याची वगैरे ह्याचा गोळा निसटू नये. आणि आता ते कडीनं टाकून घ्यायची, निमी टाकले की चोपून घ्यायच्या वाट खाल खाल्लं चोपून घ्यायला अगोदर. हम्म. हा, आता राहिली बाकी टाका सगळे जाऊ राहते, फर्स्ट उघडं राहते, काय अडचण नाही. टाका जरा. आता कुठं हम्म. देवा बरं होता दादा अलीकडे जरा. हा देवा, हे कोणतं चंदन आहे? श्वेतचंदन आहे का रक्तचंदन आहे?
शिवचंदन आहे.
श्वेतचंदन. श्वेतचंदन म्हणजे चंदनाचे दोन प्रकार असतात, एक श्वेतचंदन आणि एक रक्तचंदन. रक्तचंदन म्हणजे मधून आपण ते पुष्पा पिक्चर बघितला का, त्यामध्ये लाल जे चंदन निघते त्याला रक्तचंदन म्हणतात. आणि श्वेतचंदन म्हणजे मधून पांढरा फक्त गाभाटा निघतो, सुगंधित जास्त असतो. आणि ह्या दोन्हीमध्ये फरक असा असतोय की श्वेतचंदन जे आहे ते सात ते आठ वर्षामध्ये दहा वर्षात चांगलं तयार होतं आणि रक्तचंदनला मात्र तीस वर्ष लागतात. तीस वर्षामध्ये कडीने फक्त साल काढली की सगळं चंदन त्यामध्ये येत आहे, एवढा फरक असते. पण तो जास्त कालावधीचा असल्यामुळे आपण देवानी श्वेतचंदनाची निवड केली की जेणेकरून वगैरे कमी दिवसामध्ये करोडपती होता येईल, बरोबर आहे की? असं तुमच्या डोक्यात नाही मग त्यामुळे श्वेतचंदन आपण लावून घेतलेलं आहे. तर किती रुपये लावावं लागला म्हणजे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. किती बाय कितीवर लागवड आहे?
दहा बाय पंधरा.
दहा बाय पंधरा वर. तर हे बघा, अगोदर देवाने हे पेरू लावून घेतलेले दहा बाय पाच वर, आणि ह्या दोन्हीच्या मध्ये एक एक लाईन घेतलेली आहे आपण, आणि हे दहा बाय आपण पंधरावर ह्याची लागवड करून घ्यायला लागलेला आहे. आणि ह्याची लागवड झाली की सध्या तरी चंदनाचं झाड हे म्हणजे परावलंबी असतंय, ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही, फक्त स्वतःला जगण्यापुरतं एक पाच ते दहा टक्के ते तयार करते. पण गाभा तयार होण्यासाठी आणि त्याची चांगली वाढ होण्यासाठी त्याला होस्ट म्हणजे पाहुण्या पिकाची गरज लागत असते. ते दुसऱ्याच्या मुळाच्या तयार झालेलं अन्न ओढून खात असते. त्याच्यामुळे ह्या रोपामध्येच रोप करीत असताना
तिथं आपल्याला सूर्याची काडी म्हणा किंवा एखादं गवत म्हणा वाढणार ते लावलेलं असते गोष्ट.
आता त्याचं काय वय जास्त नसतं, एक महिन्यामध्ये ते जिरल. त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये तूर कावा लावून घेणार ह्याच्यात.
उद्या.
आता ह्याच्याकडे आपल्याला तुराच्या तुरी दोन दोन बी लावायच्यात, जेणेकरून त्या तुरीनं तयार केलेलं अन्न त्याला मिळेल. आणि तूर संपल्यानंतर पुन्हा मात्र आपल्याला लिंब लावावा लागतो की जेणेकरून तो होस्ट चांगला आहे. अशा पद्धतीने नियोजन आहे ना? हो, ठीक आहे, ठीक.
धन्यवाद.